श्री swami samanth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल यूट्यूबवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंचवीस जून वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहे ज्येष्ठ अमावस्या. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक अमावस्येला विविध असं महत्त्व प्राप्त झाले आहे. ज्येष्ठ अमावस्या ही अधिक महत्त्वाची मानली जाते. असे म्हटले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास मानला जातो आणि या अमावस्येनंतर आषाढ महिना सुरू होतो. पितरांची पूजा करण्यासाठी ही अमावस्या अधिक खास मानली जाते आणि या अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटलं जातं. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते आणि यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. या अमावस्येला दान केल्याने पितृदोषाचे दुष्परिणाम कमी होतात. याशिवाय ज्येष्ठ अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे, यामुळे आपल्या आयुष्यात भरभरून प्रगती होते. तसेच या दिवशी गाय, कावळे आणि कुत्र्यांना अन्न खाऊ घातल्याने आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. धार्मिक दृष्टीने ज्येष्ठ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा व कमेंटमध्ये श्री swami samanth नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर हे उपाय ज्या घरातील स्त्री आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते, कारण या दिवशी लक्ष्मी तत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. कारण अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणून आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचण येत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचण येत असतील, उद्योग व्यवसाय चांगला चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये पैसा येतो परंतु तो घरामध्ये टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जातो, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसा असतो असं नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारचे सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं असतं. तिथेच लक्ष्मी ही वास करत असते. घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे हे एक प्रकारचा आनंद आणि सकारात्मक वातावरण असणं यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही आणि या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या ज्येष्ठ अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायला विशेष महत्त्व आहे. या दिवशीचा ब्रह्ममुहूर्त असणार आहे सकाळी चार वाजून एक मिनिटापासून ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत स्नानाचा शुभमुहूर्त असणार आहे.
या वेळेमध्ये तुम्हाला स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून करा. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचगव्य हे टाकायचं आहे, त्यामुळे आपलं शरीर हे शुद्धीकरण होत असतं. घरातील लहान व्यक्तीपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. पंचगव्य नसेल तर थोडंसं गोमूत्र किंवा हळद किंवा मीठ तुम्ही थोडंसं चिमूटभर टाकलं तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी देवांना शांत केलं जातं, म्हणून पंचामृताने किंवा दह्याने देवांना स्नान घालायचं आहे. तसेच देवांची विधिवत पूजा करायची, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय सकाळी बारा वाजण्याच्या आतमध्येच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र, गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, उंबरेच्या बाहेर घराच्या मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचा आहे. कारण आपल्या घराच्या बाहेर रात्रभर जी काही नकारात्मकता आलेली असते तर ती तिथेच थांबलेली असते आणि ती कधीही आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकते. त्यामुळे असं पाणी शिंपडल्याने तेथील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. तसेच या दिवशी पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवर ते आपल्याला भेटण्यासाठी येत असतात आणि ते देखील आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात आणि म्हणून त्यांना संतुष्ट करण्यासाठी तेथे हे पाणी शिंपडल्याने ते प्रसन्न होतात. यानंतर तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहिती आहे. एका वाटीमध्ये हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी टाका किंवा गुलाबजल टाका आणि त्या हळदीचं पेस्ट करून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं गव्हाची कणिक मळायची आहे. कणिक मळताना मीठ टाकू नका, फक्त हळद टाकायची आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. चार दिशेला चार वाती लावता येतील असा चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे आणि यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन यायचा आहे आणि एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्या गंधाने तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकला मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन्स आवर्जून द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या घराच्या उंबरठ्यामध्ये साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. यानंतर तुम्हाला त्या उंबरठ्यावरती मधोमध स्वस्तिक आल्यानंतर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला चौमुखी दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही प्लेट तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेरच्या साईडने उजव्या साईडला ठेवायची. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे, तर ती ठेवायची आहे. तसेच उंबरठ्याला सुद्धा हळदी कुंकू लावून उंबरठ्याची देखील पूजा करायची आहे.
कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक स्वस्तिक जे आहे तर ते तुम्हाला काढायचं आहे. आता यानंतर दोन्ही हात जोडून अष्टलक्ष्मीचं नामस्मरण देखील करायचं आहे. तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायमस्वरूपी राहावी यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हा या दिवशी कोवळा देखील आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधला जातो. जर तुमच्या घरी अजूनही कोहळा बांधलेला नसेल तर तुम्हाला एक कोहळा आणायचा आहे. त्या कोहळ्यावरती शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे. लाल कपड्यामध्ये हा कोहळा तुम्हाला बांधायचा आहे. कोहळ्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि यानंतर हा कोहळा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती उजव्या साईडला बांधायचा आहे. आतून बांधला तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडने बांधला तरीही चालेल. उजव्या साईडला हा कोवळा जो आहे तर तो तुम्हाला बांधायचा आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा जी असते तर ती आपल्या घरापासून दूर राहते. जरी बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये आली, तिच्या मनामध्ये आपल्याबद्दल काही नकारात्मक विचार असेल, वाईट विचार असतील तर ते तिथेच नष्ट होतात आणि म्हणून कोवळा हा बांधला जातो आणि म्हणून तुम्ही कोवळा देखील या दिवशी बांधू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आंब्याचं पानाचं तोरण देखील आवर्जून लावायचं आहे. अमावस्येच्या दिवशी जर आपण आंब्याच्या पानाचं तोरण हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावले तर आपल्या घरावर कुठलेही संकट, अडचणी, विघ्ने ही येत नाहीत आणि म्हणून आंब्याचं तोरण जे आहे तर ते लावलं जातं. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्या घराच्या बाहेर एक दिवा देखील लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला पितरांसाठी लावायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे. एक रंगाची वात त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि त्या दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घराच्या बाहेर लावायचा आहे. कारण या दिवशी पितृ हे पृथ्वीवरून पुन्हा मृत्यू लोकांमध्ये जात असतात. त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा होण्यासाठी हा दिवा घराच्या बाहेर लावला जातो. यामुळे पितृ असतात तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तसेच पितृदोषाचा त्रास असेल तर तो सुद्धा दूर होतो. म्हणून सायंकाळी सहा ते साडेनऊच्या या वेळेमध्ये एक दिवा तुम्ही आवर्जून घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपलं घर हे संपूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. जाळे जळमाटे असतील तर ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. कारण अमावस्या हा असा दिवस आहे की या दिवशी आपण नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्यासाठी जे काय उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरतात. तुमच्या घराची स्वच्छता करून झाल्यानंतर एक ग्लासमध्ये थोडं पाणी थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये गंगाजल, त्याचबरोबर थोडीशी हळद, गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरामध्ये काही अलक्ष्मी असेल, दरिद्रता असेल, काही इडापिडा असेल, काही दोष असतील तर ते दूर होतात आणि आपलं घर हे संपूर्णपणे पवित्र होत असतं आणि अशा घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि घरात प्रसन्न देखील राहते. आता पुढील उपाय करण्यासाठी तुम्हाला तुळशीपाशी थोडंसं पाणी शिंपडून तिथली जागा जी आहे तर ती स्वच्छ करायची आहे. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे.
त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. जिथे आपण दिवा प्रज्वलित करतो तर तिथे थोडंसं कुंकू लावून तुम्हाला ती वात लाल बनवायची आहे. यानंतर तुम्हाला हा दिवा आणि हे पाणी घेऊन तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपाशी हा तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना त्या दिव्याची वात उत्तर दिशेला करायची आहे, कारण उत्तर दिशा ही देवी लक्ष्मी आणि कुबेरांची दिशा मानली जाते, म्हणून त्या दिशेला वात करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर तुम्हाला हे जल जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला तुळशीची पाने घ्यायची आहेत. पानं ही खाली गळून पडलेली असेल तर ती घ्यायची आहेत आणि जर नसेल तर सर्वप्रथम दोन्ही हात जोडून माता तुळशीची क्षमा याचना करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि ही पानं तुम्ही कशासाठी तोडत आहात हे तुम्हाला सांगायचं आहे आणि तुळशीची अकरा पानं तोडून हे तुमच्या हातात घ्यायची आहेत. यानंतर तुळशीला प्रदक्षिणा करायची आहे. एक प्रदक्षिणा करून झाल्यानंतर एक तुळशीपत्र हे तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ अर्पण करायचं आहे. यानंतर दुसरं पान आपल्या हातात घ्यायचं, दुसरी प्रदक्षिणा करायची आहे आणि दुसरं पान हे तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करून हे पान अर्पण करायचे आहेत. आणि हे पान अर्पण करताना प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. पहा, शिवपुराणामध्ये सांगितलं आहे की जो व्यक्ती मनोभावे बेलाची पानं बेला बेलवृक्षाला अर्पण करतो त्या व्यक्तीवरती भगवान शिव हे प्रसन्न होतात. तसेच माता तुळशीला तुळशीपत्र अर्पण केले तर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे दोघेही आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि म्हणून पौर्णिमेला किंवा अमावस्येला तुळशीला तुळशीपत्र अर्पण करावे असं सांगितलं जातं. जर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो या ज्येष्ठ अमावस्येला करायचा आहे. त्याचबरोबर सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेला देखील तुम्हाला तुळशीपाशी पुन्हा एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. सकाळी हा उपाय केल्याने सुद्धा दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी सुद्धा दिवा हा लावायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. सहा ते साडेनऊ या वेळेमध्ये लक्ष्मी आपल्या घरात येते आणि तुळशीला लक्ष्मी माता म्हटलं जातं. आणि तिथे जर दिवा लावला तर आपल्या घरातील दारिद्रता गरिबी ही निघून जाते. म्हणून तिथे सायंकाळी सुद्धा एक दिवा आपल्याला आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर पिंपळ वृक्षामध्ये सुद्धा देवी लक्ष्मीचा वास असतो. या झाडाला भगवान विष्णूंचं रूप देखील मानलं जातं. तर या अमावस्येला आपल्याला पिंपळ वृक्षाला देखील जलार्पण करून तिथे एक दिवा लावायचा आहे.
दिवे लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी आव्हान करायचं आहे आणि त्या झाडापाशी तुम्हाला मुठभर सप्तधान्य देखील अर्पण करायचं आहे. यामुळे प्रखर पितृदोषाचा त्रास देखील दूर होतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते ते उद्या ज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री swami samanth. जय जय swami samanth.